राजेश भावसार, चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नवरात्रीतील पाचव्या माळीचा दिवसाचा मान देवी स्कंदमाता या देवीला आहे आणि त्यांच्यासाठी स्कंदमाता आरती म्हणून भक्तिभावाने आरती केली जाते. ही आरती भाविकांना भक्ती आणि शक्ती प्रदान करणारी आहे आणि सर्व प्रकारचे सुख देणारी मानली जाते. स्कंदमाता आरतीचा अर्थ: जय जय स्कंदमाता मैया जय स्कंदमाता. ही आरती स्कंदमातेचा जय जयकार करते. भक्ती शक्ती प्रदायिनी. स्कंदमाता भक्ती आणि शक्ती देणारी आहे. सब सुख की दाता मैया जय स्कंदमाता. स्कंदमाता सर्व प्रकारचे सुख देणारी आहे. शारदीय नवरात्र महोत्सवाला श्री दक्षिणेश्वर हनुमान मित्र मंडळ व नवदुर्गा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने शारदा नवरात्र उत्सव मोठ्या जोरात व उत्साही वातावरणात संपन्न होत आहे. आज पाचव्या दिवशी महाआरतीचा मान माजी नगरसेवक शेळके मावशी व कार्यसम्राट माननीय नगरसेवक सौ दिशाताई दीपक लोंढे यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळेस महिला वर्ग व महिला सदस्य मोठ्या संख्येने महाआरतीसाठी उपस्थित होते. यावेळेस मंडळाच्या सदस्य सुद्धा आरतीचा मान देण्यात आला. यावेळेस दीक्षाताई दीपक लोंढे व शेळके मावशी यांचा मंडळाकडून सत्कार करण्यात आला. यावेळी महिला सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मंडळाचे अध्यक्ष श्रीमती गोपाबाई कोष्टी, सौ चंद्रकला बोरसे, सौ जिजाबाई पगारे, सौ कुसुमताई पोट, श्रीमती लीलावती भावत, सौ वंदनाताई चौधरी, सौ वर्षा भावसार, श्रीमती ललिता एखंडे, श्रीमती सुलोचना धात्रक, श्रीमती वत्सला दराडे, श्रीमती गोदावरी खोडे, सौ नंदा रायते, श्रीमती लतिका हिरे, सौ अनिता दाणेज, सौ रुपाली रायते, सौ मंदाताई चंदने, सौ रेखा पगारे, सौ अनुराधा कोष्टी, सौ मुक्ता रायते, सौ लता लोखंडे, अश्विनी पोटे, सौ नैना धात्र, सौ रोशनी पोटे, सौ संध्या भवत, सौ सोनल दराडे, महिला सदस्य तसेच परिसरातील भाविकांनी पण महाआरतीचा लाभ घेतला.
जय जय भवानी.
माता कुलस्वामिनी चौदा भुवनाची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी.
गोसाई नंदन जय जय भवानी.
माता कुलस्वामिनी चौदा भुवनाची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी.
आई पद्मावती गुणवंती.
बोला आंबे माता की, सप्तशृंगी माता की.
आज नवदुर्गा महिला मंडळाच्या वतीने आज मला आणि शेळके मावशींना आज या ठिकाणी तुम्ही आरतीसाठी बोलवलं, जो तुम्ही मान सन्मान दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. त्याचप्रमाणे नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सगळ्या नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देते. आपण बघत आहोत की हल्ली आपण वर्तमानपत्रामध्ये वाचत आहोत की महिलांवरती होणारे अत्याचार आपण बघत आहोत, ज्यामध्ये आपल्याला वाचण्यात येतं की विनयभंग झाला असेल, खून झाला असेल, बलात्कार झाला असेल, किंवा आपण किंवा आपण बघतो आहे की बरेच महिलांना घरगुती छळ होत असेल किंवा गर्भपात करण्यासाठी त्यांना फोर्स केला जात असेल, अशा बऱ्याचशा बातम्या आपण वर्तमानपत्रामध्ये वाचत असतो. तर माझं हेच म्हणणं आहे की आपण ही जी नवरात्र येते ती आपल्या महिलांना काहीतरी संदेश देऊन देऊन जाते. आपण कसं धाडसेने वागलं पाहिजे, साहस दाखवलं पाहिजे, हिंमत दाखवली पाहिजे. या नवरा नवरात्र उत्सवातून हा संदेश आपण घेऊन जायचा आहे. जसं देवीचे नऊ रूप आहेत तसंच आपण महिलांनी सुद्धा कधी प्रेमाने, कधी आपुलकीने, तर कधी राग सुद्धा व्यक्त करता आला पाहिजे. त्याचप्रमाणे धाडसाने सुद्धा एखाद्या व्यक्तीशी बोलता आलं पाहिजे. आपल्या मुलींना तुम्ही सेल्फ डिफेन्स शिकवा, कराटे शिकवा. आज ही काळाची खूप मोठी गरज आहे. ज्याप्रमाणे आपण बघतोय की सीता माता जशी प्रेमळ होती, भोळी होती, त्याचप्रमाणे आपण बघितलं असेल कालिका माता किंवा दुर्गा देवी ह्या कशा साहसी होत्या. हे सगळे रूप रूप जे आहेत, त्यांचे जे गुण आहेत ते आपण आपल्यामध्ये अवतरले पाहिजे, हीच मी आपल्याकडून अपेक्षा करते. आणि या नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज दक्षिणेश्वर मारुती मंदिराजवळ नवदुर्गा महिला मित्र मंडळातर्फे आरतीचा कार्यक्रम आमच्या मंडळाच्या अध्यक्षा वस्तीताई पगारेताई आणि सर्व माझ्या भगिनी ज्येष्ठ महिला या रणरागिणी झाल्या. त्याच्यात आमच्या ननंदबाई, भवरताई, बोरसेताई, सर्वांना मान सन्मान नाव घेताना येणार नाही काहींची, त्यामुळे सर्वांना मी या कार्यक्रमात शुभेच्छा देते. आजचा कार्यक्रम इतका उत्साहपूर्वक झाला की महिलांचा आनंद ओसंडून वाहत होता. ही आई जगदंबा जशी आपल्या समोर बसली आहे, तिच्या आनंदात आपला आनंद आहे. नवदुर्गा या आपण आहोत हे दाखवून देण्याची गरज आता काळाची झालेली आहे, कारण काळ फार सोसवला आहे. महिलांनी आपली सुरक्षा, आपल्या मुलींना संस्कार देणे ही आजची काळाची गरज आहे. हे माझ्या दीक्षा लो ताई लोंढेंनी सांगितलं, त्याबद्दल मी त्यांचे पण मनापासून आभार मानते, कारण महिला या सक्षम झाल्याच पाहिजे. आपण माघार घेतली की पुरुष त्यांचा अहंकार फोफवतो, याकरता महिलांनी सक्षम होणं गरजेचं आहे. त्याकरता बऱ्याच संस्था विशाखा शाळेमध्ये शिकवलं जातं, शाळेमध्ये विशाखा संस्था आहे, त्याच्यामार्फत मुलींना शिक्षण दिलं जातं, शिकवलं जातं. ह्या शिक्षणातून मुलींनी आपण सक्षम होणं गरजेचं आहे, हे पण अंगी केलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलींना संस्कार हे आईने देण्याचं गरज आहे. त्यामुळं मुलं ही पुढे जातील आणि आपल्याला हातसुद्धा लावण्याची गरज पडणार नाही, इतक्या मुली त्यांच्या अंगावर धावू शकतील असं कडक आईने संस्कार शिकवले पाहिजे. हा महत्त्वाचा विषय आहे की आईला जर मुलींना शिकवता आलं तर मुली सक्षम होऊ शकतात. पण हल्ली काय झालं, कलियुगाचे वारे आणि त्या वाऱ्याबरोबर मुली वाहत जाणं चाललंय, त्यांना संस्कार होणे गरजेचं आहे. आता मी माझे दोन शब्द मुलींबद्दल बोलते. नवरात्रीचा उत्सव हा खूप खूप आनंदात होत आहे, त्याबद्दल मला पण आनंद होत आहे. तुमच्या महिलांच्या आरतीच्या याच्यात सहभाग होऊन मी खूप उल्हासित झाली आहे. आता आपल्याला ज्या पुढील कार्यक्रमाची अपेक्षा आहे, कार्यक्रम हा निवडणुकीचे वारे आहे आणि ते वारे वाहणार आहे, त्याबद्दल मला सर्वांची सहकार्याची अपेक्षा आहे. तुम्ही सर्वांनी सहकार्य करेल अशी अपेक्षा आहे. माझे युवक कार्यकर्ते, महिला भगिनी सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा बाळगते. आणि नवरात्र उत्सव आणि विजयादशमीच्या सर्वांना लाख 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 शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे जमलेल्या सर्वांना माझ्यातर्फे नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा व येणारा विजयादशमी जो दसरा आहे त्याच्या पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही येथे रोज उपस्थित राहता, न चुकता आरतीला सर्व सहकार्य करता, त्याबद्दल सर्वांचे मी नवदुर्गा महिला मंडळातर्फे आभार मानते. धन्यवाद.
सदस्यांनी जरा स्टेज जवळ यावं. नवदुर्गा महिला मंडळ सभासद थोडं जवळ या. मंडळाकडून त्यांना पाहिजे ते सहकार्य मिळतच राहील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध कार्यक्रम घेतच राहू. टाळ्या जरा जोरात वाजवा.